आजच्या या जाहीर कार्यक्रमाला उपस्थित असलेले खासदार संजयजी राऊत साहेब, जिल्ह्याचे राज्याचे काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते आदरणीय थोरात साहेब, आमदार सुनीलरावजी शिंदे, त्याचबरोबर आत्ता ज्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं ते भूमिपुत्र शेतकऱ्यांचे नेते नवले साहेब, महाविकास आघाडीचे उमेदवार भाऊसाहेबजी वाकचौरे आणि त्याचबरोबर या व्यासपीठावर उपस्थित असलेले राष्ट्रवादी काँग्रेस, आम आदमी, शिवसेना, महाविकास आघाडीचे सर्वच प्रमुख पक्षांचे नेते, या सभेकरता उपस्थित असलेले सर्व शेतकरी बंधू, तरुण मित्र आणि भगिनींनो, आज आपण लोकसभेच्या निवडणुकीच्या करता जे आपले उमेदवार आहेत भाऊसाहेब वाकचौरे यांच्या प्रचाराकरता ही सभा इथे ठेवलेली आहे. मी तालुक्याच्या आणि जिल्ह्याच्या वतीने राऊत साहेबांचे आणि थोरात साहेबांचे मनपूर्वक आभार मानतो की आपण आवर्जून इथे आलात, अकोल्यामध्ये आलात. तशी अर्ज भरल्यानंतर ही पहिलीच जाहीर सभा आहे, ती पण अकोल्यामध्ये होते आहे. मी आत्ताच आल्यानंतर राऊत साहेबांना सांगत होतो की अकोला तालुका ही पुरोगामी विचाराची खाण असणारे कार्यकर्ते इथे या तालुक्यामध्ये नेहमी असतात. आपण इथे येण्यापेक्षा या तालुक्यातल्या जे अभ्यास करणारे नेते मंडळी आहेत त्यांचे विचार ऐकून ते विचार आपल्याला राज्यभर आपल्या तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये कसे पोहोचवता येतील इतकी प्रगल्भता इथल्या तालुक्यातल्या कार्यकर्त्यांमध्ये आहे. परंतु ही लोकसभेची निवडणूक ज्याला आपल्याला 13 तारखेला मतदान करायचं आहे ही अतिशय महत्त्वाची निवडणूक आहे. या अगोदरच्या निवडणुका आपण लाटेवरती मतदान केलं. मागचे 5 वर्ष 10 वर्ष कुणाची तरी लाट आली आणि त्या लाटेवरती अपेक्षेने आपण मतदान केलं, परंतु 10 वर्षामध्ये लाटेवरती मतदान केल्यानंतर आपल्या पदरामध्ये काय पडलं याचा विचार करण्याची वेळ आलेली आहे. हे खरं आहे की देशाचं भवितव्य ठरवणारी ही निवडणूक आहे, परंतु त्याचबरोबर खऱ्या अर्थाने देशाचं भवितव्याबरोबरच शेतकऱ्यांचं भवितव्य ठरवणारी देखील ही निवडणूक आहे. आत्ताच माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी इथे सांगितलं, दुधाला काय भाव आहे, कापसाला काय भाव आहे, टोमॅटोला काय भाव आहे, त्याचबरोबर कांद्याला काय भाव आहे, याचा विचार जर केला तर अतिशय वाईट अवस्था शेतकऱ्यांची आहे. हे आम्ही बोलण्यापेक्षा शेतकरी इथे उपस्थित आहेत त्यांना सर्व हे हाल माहिती आहेत. काहीतरी वेगळंच धोरण घ्यायचं आणि स्वस्तही आणायची ती शेतकऱ्याच्या मुळावरती आणायची आणि शहरी भागामध्ये स्वस्तही दाखवण्याकरता शेतकऱ्यांना मारायचं, हे अतिशय वाईट धोरण शेतकऱ्यांच्या मुळावरती येत आहे. आणि म्हणून या निवडणुकीमध्ये शेतकऱ्यांनी देशाच्या भवितव्याबरोबर तुमच्या शेतीचा आणि तुमच्या मुलाबाळांचा विचार करून मतदान करणारी ही निवडणूक आहे. आपल्या सर्वांना सांगू इच्छितो की इंडिया आघाडीचे जे सगळे पक्ष आहेत, विशेषतः काँग्रेस आहे, शिवसेना आहे, राष्ट्रवादी देखील आहे, तिन्ही पक्षांचं जे धोरण आहे ते एकमेव धोरण आहे की जर इंडिया आघाडी सत्तेत जर आली तर पहिला निर्णय शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा होणार आहे, हे जाहीरपणे मी आपल्याला सांगू इच्छितो. 70,000 कोटीची कर्जमाफी 15 वर्षापूर्वी दिली गेली, त्यानंतर एक रुपयाचंही शेतकऱ्यांचं कर्जमाफ झालं नाही. फक्त उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडीचं थोरात साहेब असतील, बाकीचे सगळे मंडळी असतील, आम्ही त्यात होतो. जवळपास 24,000 कोटी रुपयाची कर्जमाफी महाविकास आघाडीचं सरकार राज्यामध्ये आल्यानंतर पहिला निर्णय त्यांनी घेतला. निवडणुकीच्या तोंडावरती कर्जमाफीचा निर्णय घेणं वेगळं आणि निवडून आल्यानंतर सरकार स्थापन झाल्यानंतर कुठलंही आश्वासन दिलेलं नसताना कर्जमाफी करणं हे अतिशय उल्लेखनीय काम महाविकास आघाडीच्या सरकारने केलेलं आहे. आणि परत एकदा मी काही जास्त बोलणार नाही, राऊत साहेब आहेत, थोरात साहेब आहेत, परत एकदा जर आपण इंडिया आघाडीचं सरकार जर दिलं तर नक्कीच शेतकऱ्यांचं नुसती कर्जमाफीच नाही परंतु बाकीचे शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, हमी भाव असेल किंवा पीक विमा असेल, या सगळ्या प्रश्नांच्या करता हे सरकार कटिबद्ध राहील, ते निर्णय घेईल अशी जाहीर ग्वाही मी या तिन्ही विकास आघाडीच्या पक्षाच्या माध्यमातून आपल्याला देतो. आणि आपले उमेदवार भाऊसाहेब वाकचौरे आहेत, या तालुक्याचे ते भूमिपुत्र आहेत, खासदार म्हणून त्यांनी उल्लेखनीय काम केलेलं आहे आणि येणाऱ्या काळामध्ये देखील या मतदारसंघाचे जे महत्त्वाचे प्रश्न आहेत ते प्रश्न सोडवण्याकरता आपण संधी जर दिली तर ते दिल्लीमध्ये पार्लमेंटमध्ये शिर्डी मतदारसंघाचा तो प्रश्न जो आहे तो मांडण्याचा पोटतिडकीने प्रयत्न करतील, तिथे आपला आवाज उठवतील. या मतदारसंघातले प्रश्न त्यांना माहिती आहेत. 10 वर्षामध्ये, 10 वर्षापूर्वी ते खासदार होते, आता 10 वर्षानंतर प्रश्न तेच असले तरी त्याचा आवाका हा वेगळा झालेला आहे. विशेषतः पाटपाण्याच्या बाबतीमध्ये, धरणाच्या पाण्याच्या बाबतीमध्ये आणि कालावाच्या बाबतीमध्ये जे प्रश्न आहेत ते सोडवण्याचं मोठं आव्हान त्यांच्या पुढे आहे. ते सोडवण्याकरता आपण जर त्यांना आशीर्वाद दिले तर नक्कीच ते पोटतिडकीने हे प्रश्न सोडवण्याकरता प्रयत्न करतील अशी अपेक्षा व्यक्त करतो. येणाऱ्या 13 तारखेच्या निवडणुकीमध्ये त्यांचं चिन्ह जे आहे मशाल, त्या मशालीच्या चिन्हाचं बटन आपण सर्वांनी दाबावं, त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करावं अशी मी आपल्या सर्वांना नम्रपणे विनंती करतो आणि माझे 2 शब्द संपवतो.